नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज येथे अकलूज nagarparishad सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची भाजपा महायुतीच्या प्रचारार्थ सांगता सभा संपन्न झाली. यावेळी भाजप महायुतीचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने जनता उपस्थित होती. सुमित्रा पतसंस्थेत क्लार्क या पदावर काम करणारे dinkar bhosale यांनी मोहिते पाटील कुटुंबियांच्या त्रासाला कंटाळून कलेक्टर ऑफिसमध्ये विष प्राशन करून आत्महत्या केली. त्यांचा मुलगा ritesh bhosale यांनी याविषयी बोलताना सांगितले.
माझे वडील सुमित्रा पतसंस्थेत क्लार्क म्हणून कामाला होते. कामाला असताना दोनशे दहा कोटी रुपयाची पतसंस्था दोन हजार तेरा चौदा मध्ये यांची झालेली होती. मग त्यातले काही पैसे कारखान्याला वापरले, प्रायव्हेट वापरासाठी त्यांनी वॉटर पार्कला वापरले. ते पैसे जेव्हा परत करायची वेळ आली तेव्हा यांनी असं दाखवलं की बँकेतील कामगारांनी घोटाळा केला. आत्ता त्यांना कोण घाबरत नाही भाऊ, तो विषय वेगळा आहे. पण दोन हजार तेरा चौदाला दोन हजार तेरा चौदाला जे वातावरण होतं, ह्यांच्या बागेत पडलेला आंबा सुद्धा उचलून खायची त्या कामगारांना परवानगी नव्हती. त्या काळात यांनी मग काय केलं तर कामगारांनी घोटाळा केला. म्हणजे तिथं कामाला असणारे मॅनेजर असतील, क्लार्क असतील, ह्यांच्यावर दबाव टाकून माझ्या आजोबांनी कमवलेली जी वडिलोपार्जित आमची जमीन होती ती जमीन विकून धमक्या देऊन दबाव टाकून आमच्यावरती ती जमीन आम्ही विकून एक्क्याऐंशी लाख रुपये भाऊ दोन हजार बाराला आम्ही कॅश त्या पतसंस्थेत भरले. पण त्याचा नीलचा दाखला फक्त आम्हाला एक्केचाळीस लाख रुपयाचा मिळाला, वरच्या चाळीस लाख रुपयाचा हिशोब. आणि माझं राहतं घर सुजयनगर सात मधलं, सगळ्यात पहिलं सुजयनगर मधलं घर भाऊ आमचं होतं. माझ्या आजोबाचा सत्कार पहिलं घर म्हणून ह्याच जयसिंह मोहिते पाटलांनी केला होता की सुजयनगर मधलं पहिलं घर. आणि ते घर यांनी दोन लाख सात हजार रुपयाला पड जमीन म्हणून विकत विकत घेतलं, त्याची खरेदी घेतली. आणि ते घर रेतर म्हणून कोणतरी त्यांच्या नावावर यांनी ज्यांचे ठेवी होते एक दीड कोटी रुपये, ते घर त्यांना दिलं. आणि ह्या त्रासाला सगळ्यात कंटाळून की बाबा मला वडिलांना नीलची पावती मिळत नाही, ज्या माणसाचं बँकेत अकाउंट नाही, ज्या माणसाला स्वतःची सही येत नाही, त्या माणसाच्या नावाने भाऊ वीस वीस लाख रुपयाची कर्ज आहे. आणि ह्या त्रासाला सगळ्या कंटाळून पाहुण्या रावळ्याला नोटीस देणं, धमक्या देणं, किती पैसे भरा, अजून भरा, अजून भरा, ह्या सगळ्या त्रासाला कंटाळून वडील शेवटी जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला गेले की बाबा आम्हाला यातनं न्याय द्या सगळ्यांना. तेव्हा जिल्हाधिकारी त्या ठिकाणी तुकाराम मुंडे साहेब होते, पण जिल्हाधिकाऱ्यांची वडिलांची भेट न झाल्यामुळे त्यांच्या त्रासाला कंटाळून माझ्या वडिलांनी आत्महत्या केली. आणि भाऊ कालची जी सभा झाली त्या सभेत धैर्यशील मोहिते पाटील बोलले की काय झालं की बाळदादा मी, बाळदादा मी, अरे मग बाळदादाने जर काय केलं नाही तर जेव्हा मी वॉरंट घेऊन आलो, जेव्हा तुमच्या बंगल्यात आजपर्यंत भूतासहित पोलीस गेला नव्हता, तिथं भूतासहित जेव्हा एंट्री टाकली तेव्हा जयसिंह मोहिते पाटील भाऊ वीस दिवस अकलूजमधनं फरार होते. मग का फरार राहायची वेळ आली, का तुम्ही समोर नाही आले?